मित्रांनो, सातत्यानं आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलत असतो किंवा आरोप करत असतो की मुलींचे भाव वाढले, मुलींच्या पालकांचे भाव वाढले, मुलींना सरकारी नोकरी पाहिजे, अमकं पाहिजे, तमकं पाहिजे, मुली मिळत नाही. आणि ह्या गोष्टी बोलत असताना मग आमचा एक प्रश्न असतो साधा सरळ, मग मुलींचे भाव वाढले, मुलींच्या पालकांचे भाव वाढले, कशामुळे वाढले, का वाढले, लग्न का जुळत नाहीत, या गोष्टीची कारणमीमांसा शोधण्याऐवजी आपण कुठेतरी एकतर्फी त्याचा विचार करत चालतो आणि मग पुढे पुढे त्या प्रवाहाच्या त्याची उकल शोधण्याच्या ऐवजी आपण एखाद्या समस्येची त्या समस्येला दोष देऊन आपण कुठेतरी मोकळं होतो. आता मुलींचे भाव वाढले, मुलींच्या अपेक्षा वाढल्या, यामध्ये बऱ्याच गोष्टी अंशी तथ्य जरी असलं तरी मुलांचे भाव कमी झाले का, हा एक प्रश्न यातून निर्माण होतो. जी मुलं चांगल्या घरची आहेत, नोकरीवाली आहेत, तर ती घोड्याच्या खाली उतरली का, हा विचार आपण कधी करतो का? की एखादा मुलगा समजा सरकारी नोकरीवाला आहे आणि एखाद्या सरकारी नोकरीवाल्यानं बिगर अटीची, बिगर हुंड्याची एखादी मुलगी पसंत केली आणि एखाद्या गरिबाच्या मुलीशी लग्न केलं, असं एखादं उदाहरण टाकून द्या, आपल्याला त्याचा जाहीर सत्कार करता येईल. किंवा एखादा मुलगा आहे, त्याच्याकडे शेतीबाडी आहे, चांगला स्थिर स्थावर आहे, त्याची नोकरी आहे खाजगी वगैरे, त्याचं पॅकेज आहे 18 ते 20 लाखाचं, तर तो अशा एखाद्या गरीब मुलीसोबत लग्न करतो का? किंवा बिगर अपेक्षेचं, बिगर हुंड्याचं लग्न करतो का? मागच्या वर्षी एका सोयीर संबंधात आम्ही गुंतलो होतो. मुलगा डॉक्टर, मुलगी डॉक्टरीन, दोघांचं क्वालिफिकेशन सारखं, पसंतापसंती झाली. पसंतापसंती झाल्याच्या नंतर व्यवहाराची बोलणी झाली आणि मग तो व्यवहार इथं बोलून दाखवणं उचित ठरणार नाही. आणि ते सगळा व्यवहार संपल्याच्या नंतर, जो 10-12 लाखाचा बिदागीचा व्यवहार ठरल्याच्या नंतर पुन्हा मुलाकडच्यांच्या अपेक्षांची शेपूट हे लांबतच होतं. हे मंगल कार्यालय व्यवस्थितच नाही, लग्नामध्ये अशी व्यवस्था करा, लग्नामध्ये तशी व्यवस्था करा, तिथे एसीचाच रूम नाही, स्वयंपाकामध्ये हाच मेनू ठेवा, हे सगळे चौकशा किंवा ह्या अटी ह्या अजूनही संपलेल्या नाही. आणि मग ह्या गोष्टी कुठेतरी आपण आपली बाजू सांगत नाही आणि मग लग्न का जुळत नाहीत, मग आपल्या आपण चुका शोधण्याच्या ऐवजी आपण दुसऱ्याला दोष देऊन कुठेतरी मोकळं होतो. तर याची कारणमीमांसा आपण शोधली पाहिजे. या गोष्टीतील जी काही समस्येचं मूळ आहे तर त्याच्याकडे आपण गेलं पाहिजे. आता लग्न जुळत नाहीत ही वस्तुस्थिती आहे, मात्र आपण ज्या मार्गाने जातो आहोत, आपण ज्या विवाह संस्थांच्या नादाला लागतो आहोत, ज्या मॅट्रिमोनियल साईटच्या नादाला लागतो आहोत, सोशल मीडियाच्या माध्यमातून लग्न जुळतील ह्या अपेक्षा ठेवतो आहोत, जसं जसं आपण पुढे जाऊ तर पुढं आपल्याला अंधाराशिवाय काहीही सापडणार नाही. एका संस्थेचा अहवाल आहे की इथून पुढे जवळपास 40% मुलामुलींची लग्नच होणार नाही. ते लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये किंवा लग्नाबाबतची जी काही नकारात्मक मानसिकता मुलामुलींची बनत आहे, तर याला कुठेतरी आपणच जबाबदार आहोत आणि आपल्याला कुठेतरी माघारी परत येणं, आपली जी मूळ संस्कृती आहे, मूळ आपली परंपरा आहे, मूळ आपलं जे ट्रेडिशन आहे, तर त्या दिशेनं आपल्याला कुठेतरी माघारी फिरणं आवश्यक आहे. जसं जसं पुढे जाऊ तर तसं तसं आपल्याला अंधाराशिवाय काही सापडणार नाही. कारण आपण संस्कृती परंपरेच्या नावाखाली इतके चित्र विचित्र पायंडे निर्माण केलेले आहेत की ते पायंडे आता आपल्याला सोडणं कदापिही शक्य नाही. साधं एक उदाहरण घ्या की वाढदिवस आपली ना संस्कृती आहे ना परंपरा आहे आणि वाढदिवस केला पाहिजे असं कुठेही नाहीये. मात्र आता वाढदिवस हा आपल्या जीवनाचा, आपल्या आयुष्याचा इतका अविभाज्य घटक बनलेला आहे की वाढदिवस साजरा केल्याशिवाय आपलं आयुष्य परिपूर्ण होतच नाही. मुलगा जन्माला आला किंवा मुलगी जन्माला आली म्हणजे वाढदिवस करणं हे कंपल्सरी झालंच. आता ते वाढदिवसाची प्रथा आपण नाकारूच शकत नाही. काही काही गोष्टी आपण अशा इतक्या आपल्यावर लादून घेतलेल्या आहेत की त्या गोष्टीच्या आपण अक्षरशः गुलाम झालेलो आहोत, अधीन झालेलो आहोत. दुसरं एक साधारण उदाहरण घ्या की घरगुती वापरातील आमचे जुने जे आजी आजोबा होते तर ते आयुष्यभर राखानं दात घासत होते, लिंबाच्या काडीत दात घासत होते. 90-90 वर्षापर्यंत त्यांचे दात पडले नाही. आणि आता तुमच्या अरे टूथपेस्ट में नमक है क्या, ये है क्या, वो है का, टूथपेस्ट वापरणं आपल्याला कंपल्सरी झालेलं आहे. अजूनही आपल्या घरात राख उपलब्ध आहे, परंतु त्यांना आपण दात घासत नाही, ते मागासलेपणाचं लक्षण ठरतो. आणि तुमच्या टूथपेस्टनं दात घासत असतो तुमच्या सगळ्यात जास्त दाताच्या समस्या निर्माण व्हायला लागल्या. आणि मग ह्या गोष्टी आता टाळणं आपल्याला शक्य नाही. जसं असेल तसं आपल्याला त्याच्यासोबत प्रवाहासोबत चालावं लागतं. आणि मग अशा स्थितीमध्ये जर काही सामाजिक उत्तरदायित्वाच्या हिशोबाने जर चांगलं काम करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करा. मराठा लग्न अक्षदा हे त्याच माध्यमातून काम करते आहे. प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा. हे कुठल्या एकट्याचं काम नाही किंवा मराठा लग्न अक्षदाचं काम नाही, तर हे कुठेतरी टीमवर्क म्हणून आपण सगळेजण एकत्र या आणि एकमेकांचे विवाह जुळण्यासाठी एकमेकांना मदत करा. लग्नामध्ये या राजकीय थरांचे सत्कार करण्याऐवजी त्या लग्न जुळवणाऱ्या मध्यस्थाचा कुठेतरी सत्कार करा, त्याला कुठेतरी एखादी भेटवस्तू द्या, ही परंपरा कुठेतरी जिवंत करण्याचा प्रयत्न करा. आम्हाला असं वाटतं, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर धन्यवाद. जय जिजाऊ.